नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलो जी श्रीकृष्णांची आहे. आणि श्रीकृष्ण तुमच्या चेहऱ्यावरचा गेलेला आनंद पुन्हा एकदा देत आहेत. आणि श्रीकृष्णांना खूप आवडते तुम्ही खळखळून हसताना, तुम्ही छान उत्साहात असताना, तुम्ही नर्वस झालेलं, नाराज झालेलं, तुम्ही कोणत्या तरी विचार गहन विचारात असे राहिलेलं श्रीकृष्णांना नाही आवडत. कारण जिथं तुम्ही असता तिथं आनंद असला पाहिजे. कारण हे हा तुमच्या स्वभावातला एक गुण आहे. म्हणजे जिथं तुम्ही असता तिथं आनंद असतो, हसणं असतं, खळखळणं असणं असतं, उत्साह असतो. आणि असं कोमेजलेलं ते तुम्हाला नाही बघू शकत. किंवा तुम्हाला काय अशा काही गोष्टी झाल्या असेल किंवा काही असेल, कशानंही तुम्हाला एखादं हर्ट झाला असेल, काही झालं असेल, पण ते सगळं डोक्यातून किंवा तुमच्या डोक्यात काही विचार असतील, काही शंका असतील, काही असे प्रश्न असतील जे सुटत नसतील, तर त्या सगळ्या प्रश्नांवर मार्ग, शंकांवर निरसन आणि आनंदाचा दरवाजा आणि तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह हे सगळं तुम्हाला परत देत आहेत श्रीकृष्ण. आणि thank you thank you thank you so much Krishna की इतक्या छान रिडिंगशी तुम्ही कनेक्ट केलं. तर बघूया काय आहे जो तुमच्यासाठी मेसेज देत आहे श्रीकृष्ण आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, गेलेला आनंद मग कोणत्याही कारणाचा असू दे, पण तो आनंद तुमचा पुन्हा श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत. आणि ह्या आनंदाचं, ह्या इतकं तुम्ही श्रीकृष्णांशी कनेक्ट आहात, तर याचं रहस्य काय आहे आणि तुमच्या आनंदाचं रहस्य काय आहे, काय आहे याच्यावर हे बघूया आपण. Okay, thank you so much. दोन कार्ड्स आले ॲक्च्युली. हां, बघूया. श्रीकृष्ण तुमच्या चेहऱ्यावरचा गेलेला आनंद पुन्हा एकदा देत आहेत, कारण तुम्ही इतकी अशी इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी खरी आणि अशी इतकी छान सोल आहात का तुमच्यामध्ये कुणाही विषयी कोणताही अहंकार नाही आहे, माज नाही, मीपणा नाही, गर्व नाही, काही नाही आहे, तिरस्कार नाही आहे. तुमच्या शरणात म्हणजे तुमच्याकडं कोणत्याही बाबतीत असू दे, कोणत्याही बाबतीत तुमच्याकडं कोणीही आलं किंवा मदतीचा हात मागायला आलं, कशासाठीही आलं तरी सुद्धा तुम्ही त्यातला न नाराज करा. तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे जे काही असेल ते तुम तुम्हाला सल्ला द्यायचा असेल, तुम्हाला मार्गदर्शन करायचं असेल, तुम्हाला एखाद्या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान द्यायचं असेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला कुणाला तरी द्यायची असेल, तुमच्याकडनं हवी असेल, फायनान्शियल्स असतील किंवा कोणत्याही बाबतीत असेल, तुमच्याकडनं जसं तुम्ही निरागस आणि अशी पवित्र सोल आहात, जशी शिव शिव भोळे शिव कसे आहेत, ते खूप भोळे आहेत पण त्यांचा राग कसा आहे की नाही, तसे तुम्ही असाल, तसं तुमचा स्वभाव आहे. आणि जे पास्टमध्ये ह्या तुमच्या स्वभावाचा सुद्धा खूप लोकांनी तुमचा फायदा घेतला. मग तुम्ही तुमच्या जसं तुम्ही देताय, मी तुम्हाला तेच म्हटलं, तुमचा स्वभाव असा हा सगळं समर्पित करण्याचा आहे, तुमचा देण्याचा आहे. पण अशा काहीतरी अहंकारी आणि गर्विष्ठ लोकांनी तुमचा फायदासुद्धा करू फायदासुद्धा घेतलेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये म्हणजे त्यामध्ये तुम्हाला त्रास झालाय असं इथं मला आहे कार्ड तेच सांगते की पास्टमध्ये अशा काही घटना घडल्या की तुमच्याकडून तुमच्या विश्वासाचा आणि तुमच्या एखाद्यावर तुम्ही ठेवलेला विश्वास असेल किंवा एखाद्याला तुम्ही केलेली मदत असेल तर त्या मदतीचा किंवा सगळ्या ह्याचा गैरफायदा घेऊन तुम्हाला फसवण्यात फसवणूक झाली असेल किंवा मागे तुमच्याकडून मदत घेऊन तुमच्याकडून हे सगळं घेऊन तुमच्याबद्दलच काहीतरी अशा घटना अशा गोष्टी घडल्या असतील की त्यामुळे तुमचं हार्ट चक्र ब्लॉक झालं, तुम्हाला वाईट वाटलं, तुम्हाला त्या गोष्टींना हर्ट केलं असेल, तर तुम्ही तो एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्ही त्या लोकांमध्ये तिरस्कार म्हणजे त्या लोकांबद्दल असेल किंवा अशा सोल्स असतील किंवा अशी लोकं असतील की त्यांच्याबद्दल तुमच्या मनात कोणताही तिरस्कार नाही आहे, राग नाही, काहीही नाही आहे. कोणालाही शिव्या शाप देणं, कुणालाही त्रासदायक, कुणालाही असं काहीतरी आपल्या वाणीतून बोलणं आणि त्यांच्यापर्यंत ते निगेटिव्हिटी पोहोचवणं, म्हणजे दुसऱ्यापर्यंत पोहोचवत असताना ते आपल्याकडे सुद्धा येत असते, पण ही निगेटिव्हिटी न पोहोचवता त्यांच्या मनातला तिरस त्यांच्या मना त्यांनी जे चुकीचं केलं त्यात परिवर्तन होऊन ते चांगलं कसं करतील ह्याकडं तुमचा कल, म्हणजे चांगलं काहीतरी घडवण्याचा हा तुमचा कल. आणि जशी शिवणसारखी अशी भोळी सोल आहात तुम्ही, तुम्ही सर्वांना मदत करता, सर्वांना देता, सर्वांशी सम प्रेमाने वागता, आनंदाने वागता आणि म्हणून ह्या सगळ्याला तुम्ही कुणामध्येही दोष शोधत बसत नाही की त्याने का केलं, त्या त्याच्यामध्ये असा दोष आहे, त्याच्यामध्ये अशी वागणूक आहे, त्याने माझ्याशी असं वागलं, त्याने माझ्या, तर तुम्ही पूर्णपणे पास्ट जो झालेला आहे तो फॉरगिव्ह केला, सोडून दिलाय. कारण चेहऱ्यावर तुमच्या का आनंद आणतायत श्रीकृष्ण, कारण श्रीकृष्णांना त्या सोल्स खूप भावतात. ते त्यांच्या म्हणजे अक्षरशः देव कसा भक्तीचा भुकेला असतो तसंच श्रीकृष्ण ही त्यांची सोल कशी आहे जी समर्पित होती, जिला हाव नाही आहे, जिला मोह नाही आहे, जिला लोभ नाही, अहंकार नाही आहे, तिरस्कार नाही आहे, राग नाही, ती सोल श्रीकृष्णांना खूप आवडते. ज्या वेळेला ज्या गोष्टी करायला हव्यात त्यावेळेला ती करत असते, पण त्यामध्ये ते कोणतंही काम करताना तिच्यामध्ये तिचा उद्देश चांगला आहे, प्र परोपकाराने आणि चांगल्या उद्देशाने प्रेमभावाने ती ती करत असते आणि हिची सोल ती श्रीकृष्णांना आवडते. म्हणूनच या चेहऱ्यावरती आनंद आणतायत आणि असे तुम्ही आहात, तुमच्या चेहऱ्यावर आनंद आणतायत श्रीकृष्ण, तुम्हाला जाणवायला लागेल. एक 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 अशा घटना अशा म्हणजे अशा काही चुकीच्या घटना झाल्या असेल आणि त्यानं तुमचं मन दुखावलेलं असेल तर ते सगळं त्याचा एक चांगला म्हणजे रूप सुद्धा, म्हणजे काही घटना आयुष्यात घडतात त्यांना आपण खचलो जातो, संपलो जातो, पण एक काळ असा येतो, एक वेळ अशी येते की त्यावेळेला आपल्याला कळतं अरे बरे झालं, बरं झालं हे घडलं, हे घडलं नसतं तर आज हे घडलं नसतं, तेव्हा हे घडलं नसतं तर आज हे घडलं नसतं, असं आपण आपल्याला जाणवायला लागतं. आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुमच्या चेहऱ्यावर आनंद आणतायत. जे झालं ते चांगल्यासाठी झालं, कारण तुम्हाला खरे चेहरे दिसले आणि म्हणून जे झालं ते झालं, ते तुम्ही फॉरगिव्ह केलं, सोडून दिलं आणि श्रीकृष्णांना तुम्ही समर्पित झाला, म्हणून तुमच्या चेहऱ्यावर श्रीकृष्ण आनंद आणतायत. आणि खूप छान बघा, तुम्ही मी ह्या एकाच कार्डमध्ये ह्या दोन्ही कार्डचं सुद्धा सांगितलेलं आहे, कारण इच्छा अजिबात नाही कोणाकडनं काहीतरी घेणं, हिसकावून घेणं असेल, मागणं असेल किंवा अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे दुसऱ्याला त्रास झाला पाहिजे आपल्या बोलण्यानं, आपल्या वागण्यानं, आपल्या बोलण्यानं, आपल्या वागण्यानं असं इतरांना काही त्रास होईल असं तुम्ही काहीही करत नाही. म्हणजे इतकीच पवित्र आणि खरी सोल आहात तुम्ही. खरी आत्मीयतेनं कोणत्याही कामामध्ये असू दे, कोणत्याही ह्याच्यामध्ये असू दे, इतर कोणाचा असू दे, कोणाचा विवाह असू दे, कोणाचा कार्यक्रम असू, कुठलाही कार्यक्रम असू दे किंवा त्याच्या घरी काहीही असू दे, सुख दुःख सगळं वाटून घेताय तुम्ही. तुमच्याशी कोण कसं वागलं यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी कसं वागताय हे तुम्ही बघता आणि सगळं श्रीकृष्णांना समर्पित करताय. इच्छा नाही आहे कोणाकडून की मी ह्याच्याशी हे केलं, मी याला एवढं दिलं म्हणजे मला त्याने त्याच्यापेक्षा दुप्पट दिलं पाहिजे, ही इच्छा नाही आहे. तुम्ही करता आणि श्रीकृष्णांना समर्पित करताय की हा ठीक आहे, ह्या वेळेला मला हे योग्य वाटलं की मला हे केलं पाहिजे आणि हा तुमच्यासाठी आदेश होता, तुम्हाला श्रीकृष्णांचं त्यांचा आदेश होता, तुमच्या आराध्यांचा आदेश होता आणि हे ह्या वेळेला ही घटना हे हे योग्य आहे, कारण हा या वेळेला हा निर्णय घेणं माझ्यासाठी खरंच महत्त्वाचं होतं असं तुम्हाला वाटतं आणि त्यावेळी ते तुम्ही करता. म्हणजे ते करण्यामागचा उद्देश तुमचा चुकीचा नसतो, योग्यच असतो, चांगला असतो. म्हणूनच श्रीकृष्ण सदैव तुमच्या बरोबर आहेत. श्रीकृष्णांचा आशीर्वाद आणि साथ आहे, म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद ते कधीच कमी करू देणार नाहीत, कारण तुम्ही चांगल्यासाठी योग्य जे आहे, जे सत्य आहे, जे खरं आहे त्याच्यासाठी सर्वांशी लढू शकता आणि लढण्यापेक्षा तुम्ही सगळं श्रीकृष्णांना समर्पित करताय. जे काही आहे ना श्रीकृष्ण बघतील, त्यांनी मला आदेश दिला, मी केलं. हा तुमचा स्वभाव आहे, हे तुमचं बोलणं आहे किंवा हे तुमचे विचार आहेत आणि हा विचार जितका शुद्ध आणि पवित्र आहे त्यामुळे इतक्या पवित्र सोलच्या चेहऱ्यावरचा आनंद कुणी हिरावून घेईल असं कदापि होणार नाही आणि हे श्रीकृष्णांनी हेरलेलं आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच हे करू देणार नाही आहे. त्यामुळे जे काही झालं असेल किंवा होत असेल किंवा काही असं वाटत असेल, मनामध्ये काही गोष्टी असतील तर सोडून द्या आणि फॉरगिव्ह तर तुम्ही केलेलंच आहे, म्हणूनच आनंद येतोय. का जोपर्यंत सोडत नाही आपण तोपर्यंत चांगलं सगळं नवीन येत नाही. का नवीन विचार यायचा असेल, नवीन काहीतरी आपल्याकडे यायचं असेल तर जुनं सोडलं पाहिजे आणि ते तुम्ही सोडताय आणि तुम्ही पुढच्या ह्याला जाताय. कारण एक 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 टप्पा गेलेलं वय परत येतं का? नाही येत. मग का जुन्या आठवणी ज्या, हा बाबा ठीक आहे, चांगलं ज्याने आपल्याला आनंद होतो ठीक आहे, पण ज्याने आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी बरोबर घेऊन चाला चालायचंच नाही आहे आणि तुम्ही चालतच नाही, तुम्ही सोडून दिला त्या. हां, जे ज्या टप्प्यावर जे होणार होतं ते झालं, सोडलं, झालं, पुढं आलं आता. आणि यामुळेच तुम्ही पुढं पुढं चाललाय, यामुळेच तुम्ही पुढे चाललाय, यामुळेच तुम्ही ज्ञानाच्या मार्गावर असाल, अध्यात्माच्या मार्गावर असाल किंवा इतर कोणत्याही तुमच्या आयुष्यात होणारे नवीन नवीन ज्या तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत, तुम्ही नवीन काहीतरी घेताय आणि नवीन तुमच्या आयुष्यात बदल होत आहेत, सगळं चांगलं होतंय, तुमचं पारिवारिक सुख तुम्हाला चांगलं मिळतंय, सगळं चांगलं होतंय. तर हे करत असताना हेच जोपर्यंत मागचं सोडत नाही तोपर्यंत पुढं सगळं चांगलं होत नाही आणि सोडले तुम्ही म्हणूनच आयुष्यात ह्या नवीन गोष्टी घडतायत.
तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे आणि तिथून तुम्ही जर मला पर्सनली हवी असेल तर मेसेज करू शकता आणि कमेंट करायला नक्की विसरायचं नाही, कारण खूप पॉझिटिव्ह आणि छान कमेंट्स तुमच्या असतात. आणि एक्सक्लुझिव्ह सरेंडर टू कृष्णा. मी काय म्हटलं तुम्हाला, ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही श्रीकृष्णांना सरेंडर झालाय, श्रीकृष्णांना समर्पित झालाय तुम्ही. आणि तुम्हाला तुमचं जे काय असेल, तुम्ही प्रेमामध्ये असाल, एखादा असं, हां तुम्ही जर काय लव्ह मॅरेज हे पण आहे, तर तुम्ही जर का तुमच्या प्रेमविवाह झाला असेल आणि किंवा असं काय असेल, इंटरकास्ट मॅरेज असेल किंवा प्रेमविवाह, जे काही तुमचं काही असेल आणि कुठली तर मनामध्ये एखादी गिल्ट आहे, अपराधीपणा आहे की मी असं काही केलं किंवा काय, कोणतीही गोष्ट करण्याच्या आधी विचार करावा. केल्यानंतर हां ठीक ती झाली आहे, ती झाली आहे तर ते कसं योग्य आहे किंवा कशा पद्धतीनं ते ते चांगलंच आहे. जो निर्णय तुम्ही घेतलेला आहे, जो डिसिजन तुम्ही घेतलेला आहे तो योग्य आहे, योग्य पद्धतीने तो पुढं मांडण्याचं हे तुमच्या तुमच्या तुम्हाला दिलेली परमेश्वरानं संधी आहे. त्यामुळं का केलं, का झालं यापेक्षा तुम्ही काय केलं आणि तुम्हाला आता पुढे काय करायचं यावर तुम्ही हे करायचा विचार. म्हणजे हेच मला का असा मेसेज आला तर असं काही टाइम्स कुणाला तरी आहे, तर श्रीकृष्णांना समर्पित व्हा. तुम्हाला जर एखादी गोष्ट अवघड जाते, त्रासदायक होते किंवा अपराधीपणा वाटते, गिल्ट वाटते, तर श्रीकृष्णांना सरेंडर व्हा, श्रीकृष्णांना समर्पित व्हा. हे सगळं गाठोडं मी तुमच्या पायाशी ठेवते आणि ठेवते ठेवतोय, तुम्ही मला मार्ग दाखवा आणि त्यांनी जो मार्ग दाखवताय त्याच्यावर पुढे चला. तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. तुमचं संसार असेल, तुमचं पारिवारिक सुख असेल आणि सगळं, ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत व्हायला लागतील आणि लागतायत. हे हा म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद घेऊन येत आहेत श्रीकृष्ण आणि त्यांचा आशीर्वाद आहे. हा आनंद घालवू नका. ज्या आनंदासाठी सगळं करताय तो आनंद जर गेला तर मग ते करण्याचा हे चांगलं नाही आहे. जो उद्देश तुमचा आहे मग तो आनंद तुम्ही घेणार आहे ना, कुणाच्या तर बोलण्यानं, कुणाच्या तरी कडवटपणानं, कुणाच्या तरी अहंकारानं तुम्ही तुमचा आनंद घालवताय, तर तो आनंद तुम्हाला घालवायचा नाही आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी, उत्साह बघण्यासाठी आणि तुमचं सगळं हे बघण्यासाठीच तर श्रीकृष्णाने एवढं सगळं तुम्हाला ब्लेसिंग्स दिलं, ताकद दिली, आशीर्वाद दिला. तुम्ही जेव्हा काही जे काही मागितलं ते तुमच्यापर्यंत आणून दिलं, तुम्हाला मिळालं. आणि जर ते तुम्हाला मिळालंय तर त्याचा उपभोग घ्या, असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत. आणि ते उपभोगण्यासाठीच हा आनंद तुमच्या चेहऱ्यावर येते. असं सुख तुमच्याकडे श्रीकृष्ण देत आहेत तुम्हाला की तुम्हाला तो आनंद उपभोगायचा आहे. दोन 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 कार्ड्स काय येते, दोन कार्ड्स आहेत. Freed from attachment, fear and anger. मी काय म्हटलं तुम्हाला, ज्या गोष्टी तर हे जे कार्ड आहे बघा भक्त प्रल्हादाचं, आणि ज्या वेळेला श्री विष्णूंनी नारायणाने ह्याचा अवतार नरसिंह रूप जेव्हा घेतलं आणि त्यावेळेला खांबातून नरसिंह अवतार निर्माण झाले आणि त्यावेळेला भक्त प्रल्हादांचं हे किती होतं. आपल्याला सांगण्याचा उद्देश काय, तुमचं वय, वेळ, तुमचं नाती किंवा हे ह्या गोष्टीमध्ये तुमचं नसतं दैवत्व किंवा काय नसतं, तुमची भक्ती किती पराकोटीची आहे, तुमचा परमेश्वर विश्वास किती आहे, तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे, तुमच्या मतांवर की तुम्ही किती ठाम आहात, तुमचा उद्देश किती चांगला आहे, हे खूप महत्त्वाचं. मग तुमच्यासाठी कुठंही, कुठल्याही क्षणी, कुठल्याही वेळी, कुठल्याही स्थानी, कुठल्याही परिस्थितीत साक्षात आराध्य तुमचे तुमच्यासाठी उभे राहणार आणि राहतात, हा विश्वास आहे. हा विश्वास आहे. आणि आपल्या संस्कृतीने, आपल्या परंपरेने आपल्याला हेच शिकवलंय की आराध्य तुमच्यासाठीच आहेत, परमेश्वर तुमच्यासाठीच आहेत. हाक मारा, फक्त भक्ती हृदयातून हवी, परोपकार हृदयातून हवा, उद्देश चांगला हवा, सत्य ओठांवर असावं, वाणी शुद्ध असावी, पवित्र असावी, एवढंच परमेश्वराचं मागणं असेल ते तुम्ही करताय. मग तुम्हाला काही कमी करण्याचा किंवा तुमचा आनंद कुणी हिरावून घेतला तर तो द्यायचा प्रश्नच येत नाही. मग तो का देतील श्रीकृष्ण? असं नाही आहे कोण पण येईल आणि त्यांच्या भक्ताचा आनंद, त्यांचा उत्साह हिरावून घेईल अशी कुणालाही परवानगी नसते आणि ती कुणालाही नसणार आहे. आणि त्यामुळेच हे तुमच्यासाठी इथं सांगितलं जाते. आणि सायलंट हे दोन दोन कार्ड ॲक्च्युली आले तर तुम्ही शांतता जी आहे, तुम्ही शांत राहाल. तुम्ही का खूप काळ असा घालवला, खूप काळ असा तुम्ही इन्व्हेस्ट केला की शांततेत तुम्ही कट झाला असाल, तुम्ही सगळ्या ह्या ह्याच्यापासून म्हणजे तुम्ही अध्यात्मात असाल किंवा तुमच्या कामामध्ये मग्न झाला, आनंदात असला, तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामुळे थोडेसे शांत झाला असाल, सगळ्यातून थोडंसं बाजूला झाला, स्वतःवर काम केलं असेल, सेल्फ लव्ह केलं, स्वतःवर प्रेम, स्वतःचा रिस्पेक्ट करणं, स्वतःच्या मतांचा आदर करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत गेल्या की नाही हे चुकतंय कुठं, दुसऱ्याला बदलवणं आपल्या हातात नाही आहे, पण आपल्या स्वतःला बदलवणं आपल्या हातात आहे. त्यामुळं बदलायचं तर सकारात्मकतेने बदलायचं, हा विचार तुम्ही केला, तुम्ही बदलत गेला आणि म्हणूनच हा आनंद तुमच्याकडे येतोय. आणि हा आनंद निसर्ग सुद्धा सेलिब्रेट करतोय, तुम्ही सुद्धा सेलिब्रेट करताय, येणारा श्रावण सेलिब्रेट करतोय तुमचा आनंद. त्यामुळं श्रावणात सुद्धा तुम्ही खूप सारे असे उत्साही आनंदी असणार आहात. हा श्रावण सुद्धा तुमच्यासाठी आनंद उत्साहच घेऊन येते. तर श्रीकृष्ण खूप तुम्हाला तुम तुमची जी शांत शांत तुमचा जो स्वभाव आहे, तुमचं जे वा वाणी आहे, बोलणं आहे किंवा तुमचं जे प्रेम आहे, त्या शांततेचं सुद्धा खूप आदर, म्हणजे एक आदरभाव जो असतो भक्ताबद्दल, एक प्रेम भावना जी असते ती तुमच्याबद्दल श्रीकृष्णांच्या मनामध्ये आहे. आणि हे सगळं एवढं एकवटलेलं जे तुमचं ज्ञान आहे, तुमचं जे प्रेम आहे, तुमचा जो चांगला उद्देश आहे, ह्या सगळ्या ह्यानं तुम्ही एक ज्ञानाचा उगम स्वतःमध्येच करून घेतलेला आहे, लक्षात घ्या. कारण अध्यात्म किंवा प्रेम किंवा प- परिवाराचं सुख असेल, कुटुंबाचं सुख असेल, मुलांचं सुख असेल, कोणतंही असेल, स्वतःला सोडून इतरांना टोचत बसण्यापेक्षा स्वतःवर का काम करू नये असा तुमचा विचार आहे. मी इथं हे कार्ड तेच आहे की दुसऱ्यांच्यातले दोष शोधण्यापेक्षा स्वतःमधले आपल्यातले काय दोष आहेत, आपल्यातलं काय दोष आहे, माझं काय चुकलंय, आज दिवसभरात मी एवढं काम केलंय तर माझं काय चुकलंय, मला हे बदलणं गरजेचं आहे आणि मी काय चांगलं केलंय ह्याच्यासाठी स्वतःला सुद्धा अप्रिशिएट करणं गरजेचं आहे. आणि हे तुम्ही करताय, स्वतःला ग्रॅटिट्यूड, परमेश्वराला ग्रॅटिट्यूड करताय, स्वतःला ग्रॅटिट्यूड करताय आणि जर चुकत असेल तर हे बदलण्यासाठी सुद्धा तुम्ही ते प्रयत्न करताय आणि तुम्ही ते बदलला, म्हणूनच एवढं म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद श्रीकृष्ण कमी करू देत नाहीत. आणि खूप छानच मेसेज आला. Thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं बरं का. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनली रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. आणि श्रीकृष्ण तुमच्या चेहऱ्यावरचा गेलेला आनंद पुन्हा तुम्हाला देत आहेत. आणि ग्रीन तारा सर्वोच्च संरक्षण आहे तुम्हाला, तुमच्या आनंदाला सर्वोच्च संरक्षण आहे. मी तर तुम्हाला काय म्हणलं, आता हा हिरवागार निसर्ग आहे, श्रावण आहे, सुख आहे, समृद्धी आहे, आनंद आहे आणि ह्या सगळ्या ह्या तुमच्या आनंदाला, तुमच्या उत्साहाला खूप प्रोटेक्शन आहे, संरक्षण आहे. कुणीही तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद उत्साही राहून नाही घेऊ शकत. आणि इथंच हेच तुम्हाला सांगितलं जाते, कारण तुम्ही सगळं कट केलेलं आहे स्वतःच्या स्वतःला, म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला लिमिटमध्ये ठेव लिमिटेशन टाकलं घातलं होतं तुमच्या आनंदाला, तुमच्या बोलण्याला, तुमच्या वागण्याला, तुमच्या शांततेने एक असं लिमिट स्वतःला एक बाउंड्रीचं असं एक जाळं स्वतःभोवती तुम्ही वसवून ठेवलेलं होतं की मी नाही ह्याच्यापेक्षा बाहेर जाऊ शकत किंवा काय, किंवा मला असं होईल, म्हणजे काही भीती असेल किंवा काही मनामध्ये असेल तर इथं तुम्हाला ग्रीन तारामा सांगतात. ग्रीन तारामा म्हणजे साक्षात श्री राधांचंच दुसरं रूप आहे आणि हेच रूप तुम्हाला प्रोटेक्शन देते, सर्वोच्च प्रोटेक्शन देते. आणि ह्या आनंदमयी अशा निसर्गात, हिरव्यागार अशा निसर्गात तुम्हाला बेधुंद होऊन, मस्त होऊन, आनंदी तुम्हाला होण्यासाठी इथं मेसेज दिला जाते. Okay, thank you so much. आणि हिलिंग, तर हा सगळा ह्या तुमचा आनंद जो आहे आणि ह्या जो उत्साह श्रीकृष्ण तुमच्या चेहऱ्यावर आणतायत, हा ही हिलिंग आहे आणि ही हिलिंग तुम्हाला ह्या निसर्गामध्ये मिळणार आहे. तर निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, म्हणजे निसर्गामध्ये तुम्हाला फिरायला जाणं असेल किंवा पाण्याशी कनेक्ट व्हा, निसर्गाशी कनेक्ट व्हा, पाना फुलांशी कनेक्ट व्हा आणि हा निसर्ग तुमच्या चेहऱ्यावरचा गेलेला आनंद ह्या निसर्गाच्या रूपाने, हे वारं जे येते, जी हवा येते, जी तुमच्या शरीराला स्पर्श करून जाते, त्यामध्ये श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे आणि श्रीकृष्णच आहेत की त्या आशीर्वादानं तुम्हाला हिलिंग देत आहेत, हिलिंग देतात. आणि ही हिलिंगच ही divine हिलिंग आहे. मी तुम्हाला हे कार्ड असते divine हिलिंग, म्हणजे ह्या हवेत आणि ह्या वातावरणाचा जो स्पर्श तुम्हाला होतोय आणि तुमचे जे इंट्युशन्स येत आहेत, जे थॉट्स पॉझिटिव्ह येत आहेत किंवा एक वेगळाच आनंद तुमच्यामध्ये निर्माण होतोय, त्याचं divine हिलिंग तुम्हाला रिचार्ज करण्यासाठी आहे, तुम्हाला अजून उत्साही करण्यासाठी आहे, तुम्हाला तुमच्या थॉट्सशी कनेक्ट करण्यासाठी ही हिलिंग आहे आणि ही श्रीकृष्ण करतायत हिलिंग, हे तुमच्यासाठी करतायत. आणि साक्षात भगवंताने भक्तासाठी एवढं करावं, इतकी भक्ती थोर आहे तुमची, इतकी तुमची सकारात्मकता थोर आहे. दुसऱ्याबद्दल, स्वतःबद्दल चांगला विचार सगळेच करतात, पण दुसऱ्याबद्दल, इतरांबद्दल चांगला विचार करणं आणि चांगले थॉट्स असणं, सगळं चांगलं हे असणं हे खूप मोठं आहे. आणि ह्याच्यासाठीच म्हणूनच मी काय म्हटलं तर मला तुमचे थॉट्स चांगले पाहिजेत आहे की नाही. इतका विचार मोठा आहे, इतका थॉट चांगला आहे आणि एवढे मॅग्नेटिक असे पॉवरफुल, इतके म्हणजे आल्हाददायक, मनाला स्पर्शून जाणारे असे विचार तुमचे आहेत, अशी वाणी तुमची आहे, असं तुमचं बोलणं असेल. मग तुम्ही विविध क्षेत्रामध्ये बोलण्याचं काम करत असाल, कोणत्याही क्षेत्र असेल किंवा शाळेत तुम्ही विद्यार्थी असाल, ते सुद्धा तुम्ही भाषणं असतील किंवा विविध स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेत असाल, विविध तुमच्या बोलण्यामधून किंवा तुमच्या कलांमधून तुम्ही स्वतःला प्रक्षेपित करताय, बाहेर दाखवताय, तर ह्यामुळे सुद्धा तुम्ही अजून पॉवरफुल होताय. आणि ह्यात सुद्धा श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे तुम्हाला. तुम्ही क्षेत्र कोणतंही असू द्या, असं म्हणू नका मी गृहिणी आहे आणि मी खूप मोठं हे आहे आणि अध्यात्म नाही. प्रत्येक ह्याच्यामध्ये माणूस हा जन्माला घातले परमेश्वराचीच मुलं आहोत आपण, तर त्यांनी त्यांना प्रत्येक मुलामध्ये आई वडील कधीच भेदभाव करत नाहीत, तसंच श्रीकृष्ण हे भेदभाव करत नाहीत त्यांच्या भक्तांमध्ये. आणि ते तुमच्यासाठी खूप मोठं कॉस्मिक असं गेटवे ओपन करतायत, एक वैश्विक प्रवेशद्वार ओपन करतायत, कारण तुमच्या अजून तुमच्या विचारांमध्ये बदल होणार आहेत आणि अजून तुमची वाणी अशी म्हणजे थॉट तुमचं क्लिअर होतंय आणि तुम्हाला खूप छान असे चेंजेस होत आहेत तुमच्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या राहणीमान असेल, तुमचं वागणं बोलणं, तुमचं मटेरियलिस्टिक सगळं जे काही असेल तर तुमच्या त्याच्यामध्ये खूप मोठे बदल श्रीकृष्ण इथं करतायत, कारण तुम्ही खूप पवित्र सोल आहात. मी तुम्हाला पहिल्या ह्याच्यापासून सांगते की तुम्ही एक पवित्र सोल आहात आणि धर्म अनफोल्डिंग म्हणजे जी पवित्र सोल, जी जुनी सोल आहे, जी पूर्वजन्मातून ही घेऊन आलेली आहे आनंद, हा हा उत्साह जो तुमच्या चेहऱ्यावर आणणार, कारण तुम्ही भक्ती घेऊन आलाय. तुम्ही जन्माला येतानाच भक्ती बरोबर घेऊन आलेला आहात आणि त्यामुळं तुमच्यातला तुमच्यात जे झालंय तो भक्तीचा उगम. बरेच वेळा अशा सोल्स माझ्याकडे पण येतात की मला आता असं होतंय किंवा काहीतरी चेंजेस होत आहेत, स्पिरिच्युअल काहीतरी मेसेज येत आहेत आणि त्याच्याशी कनेक्ट होत आहे, तिकडं तुमचा कल वाढतोय आणि त्या गोष्टी तुम्हाला जास्त हे करतात. तर ही तुम्ही भक्ती येताना तुम्ही घेऊन आलाय, जन्माला येताना हेच तुमचं लाईफ पर्पज आहे आणि ही भक्ती तुम्ही घेऊन आलाय आणि त्यामुळंच तुम्हाला त्या पाथवर पुढे जायचा. हा आनंद हा आनंद वन स्टेप, तुम्ही फक्त एक स्टेप पुढे टाकला ना तुमचा आनंद असं चेहऱ्यावर काय तुमच्या आयुष्याचं आनंदी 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 आनंदगडे असं सगळं तुमचं आयुष्य होतंय, सगळीकडे आनंदी आनंद होतोय आणि खूप छान असा विचार आहे, खूप छान मेसेज आहेत आणि खूप भारी हे श्रीकृष्णांना इतकं पॉवरफुल ही रिडिंग करायची होती म्हणूनच हे मेसेज आले. तर रिडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. असंच आपल्या तुमच्या मित्र मैत्रिणी, परिवार आणि नातेवाईक जे कोणी तुमचे असतील त्यांना खरंच ॲक्च्युली असं मोटिवेशनल आणि आध्यात्मिक हे जे मेसेज आहेत त्यांना जागृत, त्यांची सोल जागृत करण्यासाठी खूप प्रयत्नशील हे होतील. तर तुमच्याकडून एक चांगलं कर्म ह्या निमित्तानं होते, तर त्यांच्यापर्यंत हे मेसेजेस आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. Okay, thank you so much. एकटेपणा जो आहे मी तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सांगितलं, तुमच्या चेहऱ्यावरचा गेलेला आनंद पुन्हा श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत. कारण एका शांत एकांत एकटेपणानं जो आय जे आयुष्याचा एक सार असा तुम्ही शोधत होता की तुमचं एक लाईफ पर्पज काय आहे तिथपर्यंत तुम्ही शोधत शोधत चालला होता आणि तो शोधण्याचा एक प्रवास जो तुमचा चालू होता तो शोधण्याचा प्रवास तुमचा संपतोय आणि नक्की तुमचा उद्देश काय आहे जन्माचा, किंवा तुम्ही काय जे काही कार्य करताय किंवा तुम्ही जे काही काम करताय कोणत्याही याच्यामध्ये असो त्याचा उद्देश काय आहे तुम्हाला कळत नव्हतं, तर तो उद्देशसुद्धा तुम्हाला इथं दाखवला जातोय आणि त्या उद्देशाच्या प्रवासापर्यंत तुम्हाला तिथं नेलं जातंय. आणि तुम्ही जो एकांत, जो एकटेपणा, जो सगळा हे केला त्यात तो जो एकटेपणा जो हे घात वेळ गेला तुमचा, जो तो तुम्हाला तयार करण्यासाठी होता, तुम्हाला अजून स्ट्रॉंग करण्यासाठी होता, तुमचे मन, तुमचे विचार, तुमची बुद्धी, तुमचा आत्मा परमात्म्याशी कनेक्ट करण्यासाठी, त्यांच्याशी एकरूप करण्यासाठी मिळालेला हा तुमचा एकांत होता. तर ह्या एकांतातून तुम्ही आता आनंदाच्या प्रवासाकडे पुढे चाललेले आहात असा तुम्हाला इथं मेसेज आहे. Thank you so much Krishna, thank you, thank you so much all of you. कारण तुमच्यासारखी एवढी छान फॅमिली माझ्याबरोबर आहे, एवढा छान समुदाय आहे, म्हणूनच एवढे छान छान विचार असे येतात. तुमचे जेवढे पॉवरफुल विचार किंवा तुमची जेवढी शक्ती, तुमची भक्ती जितकी पॉवरफुल आहे ना, तितके हे विचार आणि हे पॉवरफुल होते. आणि टेकिंग अ रिस्क, आता तुमच्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, तुमचे थॉट्स पॉवरफुल होत आहेत, तुम्हाला खूप आता जी रिस्क तुम्हाला म्हणजे तुमच्या भविष्य आणि तुमच्या ज्या प्रवासाकडे, ज्या लाईफ पर्पजकडे तुम्हाला पुढं जायचं आहे त्याच्यासाठी एक रिस्क, जी रिस्क तुम्हाला घ्यायला लागणार आहे ते तुम्ही घे घेतली म्हणजे प्रत्येक वेळ कसं असते, कोणत्या पण क्षेत्रात गेलं तर माझ्या फॅमिलीला आवडेल का, एखादं मी तुम्हाला इथं सांगितलं लव्ह मॅरेज असेल किंवा तुम्ही प्रेमविवाह करताय किंवा इंटरकास्ट मॅरेज असेल आणि किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्याने तुमचा परिवार एक्सेप्ट करेल का, तुमची नाती एक्सेप्ट करतील का, परमेश्वर एक्सेप्ट करेल का, तुमचे पूर्वज एक्सेप्ट करतील का, सगळं, किंवा तुम्ही आध्यात्मिक असाल किंवा तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये जाताय तर हा समाज हे सगळं आहे एक्सेप्ट करेल का. तर हे एक्सेप्ट करणं जे आहे, जे स्वीकारणं आहे, ते तुम्ही जगाचा विचार सगळ्या करत होता आणि श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत तू स्वीकार कर.
ह्या सगळ्या रिडिंगमधून सांगण्याचा उद्देश हाच आहे की श्रीकृष्णांनी तुम्हाला सांगितलं की तू स्वीकार, जग स्वीकारेल. जगाला काय वाटतं ह्याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं हे खूप महत्त्वाचं. तुम्ही जर हृदयातून एखादी गोष्ट स्वीकारला तर त्याला श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे आणि जर स्वीकारलं तर ते पुढे घेऊन जावा, कारण जोपर्यंत आपण स्वीकारत नाही तोपर्यंत त्याचं काय प्रतिफळ मिळणार आहे आपल्याला कळत नाही. जसं जसं पुढे जाल तसं तसं त्यातून तुम्हाला ते सुद्धा फळ तुम्हाला दिलं जाईल चांगलंच, कारण तुमचा जर उद्देश चांगला असेल त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के याचं चांगलंच मिळणार आहे. म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावर आनंद येतोय. तर रीडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि एक डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथं मेसेज करू शकता. आणि पुन्हा भेटायचं असेल छान रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.